श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की सप्तशती पाठ करताना कुठले नियम पाळायचे असतात. त्यातला पहिला नियम आहे तो म्हणजे कोणत्याही शुभ कार्यापूर्वी गणेशाची पूजा करण्याची परंपरा आहे. त्यामुळे सप्तशती पठणापूर्वीच याबाबत विशेष काळजी घ्यावी. कलशाची स्थापना झाली असेल तर कलश पूजा, नवग्रह पूजा आणि ज्योती पूजा करणे आवश्यक आहे. दुसरा नियम आहे सप्तशती पाठ करण्यापूर्वी श्री दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ शुद्ध आसनावर लाल कपड्याने व्यवस्थित ठेवावा आणि कुमकुम, तांदूळ आणि फुलांनी त्याची विधिपूर्वक पूजा करून घ्यावी. यानंतर कपाळावर भस्म, चंदन किंवा हळद कुंकू लावून पूर्वेकडे तोंड करून आचमन करावे. तिसरा नियम आहे श्री दुर्गा सप्तशतीच्या पठणात कवच, अर्गला आणि किलक स्तोत्राचे पठण करण्यापूर्वी शपोद्धार करणे आवश्यक आहे. दुर्गा सप्तशतीच्या प्रत्येक मंत्राला ब्रह्मा, वशिष्ठ आणि विश्वामित्र यांनी शाप दिलेला आहे. त्यामुळे शुद्धीकरणाशिवाय योग्य फळ मिळत नाही. चौथा नियम आहे तो म्हणजे जर संपूर्ण पठण एका दिवसात करता येत नसेल तर पहिल्या दिवशी फक्त मधले अक्षर आणि दुसऱ्या दिवशी उरलेल्या 2 अक्षरांचे पठण करावे किंवा दुसरा पर्याय म्हणजे अध्याय 1, 2, 1, 4, 2, 1 आणि 2 अनुक्रमे 7 दिवसात पूर्ण करावे. पाचवा नियम आहे श्री दुर्गा सप्तशतीतील श्री देवर्थशीर्षम स्तोत्राचे नियमित पठण केल्याने व्यक्तीला वाणीत यश आणि मृत्यूवर विजय प्राप्त होतो, परंतु ते पूर्ण शिस्तीने करणे आवश्यक आहे. सहावा नियम आहे श्री दुर्गा सप्तशतीच्या पठणाच्या आधी आणि नंतर नवार्ण मंत्र म्हणजेच ओम ऐं श्रीं क्लीं चामुंडाये विच्चये नमः पाठ करणे अनिवार्य आहे. या नवार्ण मंत्राचे विशेष महत्त्व आहे. या एका मंत्रात ओंकार, मा सरस्वती आणि मा लक्ष्मी तसेच मा काली यांचे बीजमंत्र आहेत. सातवा नियम आहे तो म्हणजे जर तुम्हाला श्री दुर्गा सप्तशतीचे संस्कृतमध्ये पाठ करणे अवघड वाटत असेल आणि तुम्हाला ते वाचता येत नसेल तर हिंदीत सहज पाठ करा. हिंदीत वाचताना त्याचा अर्थ तुम्हाला सहज समजेल.
तसेच आठवा नियम आहे तो म्हणजे श्री दुर्गा सप्तशतीचे पठण करताना लक्षात ठेवा की स्पष्ट उच्चारात पाठ करा, पण मोठ्याने वाचू नका आणि घाई देखील करू नका. शारदीय नवरात्रीच्या काळात माता आपल्या उग्र रूपात असते, म्हणून त्यांची नम्रपणे पूजा करा. रोजच्या पठणानंतर कन्येची पूजा करणे अनिवार्य आहे. नववा नियम आहे म्हणजे श्री दुर्गा सप्तशतीच्या पठणात कवच, अर्गला, किलक आणि 3 रहस्यांचाही समावेश करावा. दुर्गा सप्तशतीचे पठण केल्यावर आपण क्षमेची प्रार्थना केली पाहिजे, जेणेकरून आपण नकळत केलेल्या गुन्ह्यातून मुक्त होऊ शकता. शेवटचा आणि दहावा नियम आहे तो म्हणजे श्री दुर्गा सप्तशतीच्या पहिल्या, मध्य आणि उत्तर अध्यायाचे क्रमाने पाठ केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि पूर्ण झाले आहे. याला महाविद्या क्रम असे म्हणतात. आता दुर्गा सप्तशतीचे उत्तर काय आहे ते बघूयात. प्रथम आणि मध्यवर्ण क्रमाने पाठ केल्यास शत्रूचा नाश होतो आणि लक्ष्मीची प्राप्ती होते. याला महातंत्र क्रम म्हणतात. तसेच देवी पुराणात पहाटे पूजा व विसर्जन करण्यास सांगितले आहे. तर हे होते 10 नियम. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की विधिवत त्याची आचमन कसे करावे, त्याचं सर्व विधी पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.